अलका I V F वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी उभारलेला परळीच्या पांगरीतला वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना बँकेने लिलावात काढला आणि तो एका व्यक्तीने विकत घेतला. हा कारखाना विकत घेणारे बाबुराव बोत्रे पाटील नेमके कोण आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणारच आहे. पण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी बाबुराव बोत्रे पाटलांनी गेल्या वर्षी कारखाना घेतल्यानंतर कारखान्याचा गळीप हंगाम सुरू करण्यापूर्वीची जी प्रतिक्रिया होती ती एकदा पहा.
माननीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज जो कार्यक्रम पंकजाताईंनी जो केला त्याबद्दल मी सर्व लोकांचे अभिनंदन करतो. आणि हा वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना जो चालला म्हणजे त्यातून दूर निघाला, म्हणजे साहेबांचा आत्मा जिवंत असल्याने वाटतो, म्हणून हा कारखाना ताईंच्या मार्गदर्शनाखाली चालू ठेवायचा असं आमच्या ग्रुपने व ताईंनी ठरवल्यामुळं हा भागातील परिसरात मुंडेंचं वास्तव, गोपीनाथ मुंडेंचं वास्तव राहावं यासाठी हा कारखाना सदैव चालू ठेवा असं ही ताईंची आणि सर्व परिवाराची इच्छा होती आणि ती आता ह्या वर्षी आपण पूर्ण केली.
ही प्रतिक्रिया बाबुराव बोत्रे पाटलांची आहे, ज्यांनी गोपीनाथ मुंडे यांचा कारखाना चालवायला घेतला आहे. खरं तर बोत्रे पाटलांचा तसा कारखानदारीचा मोठा फार कोणताही इतिहास नाही, मात्र गेल्या वर्षात त्यांनी जे काही कारखाने घेतलेत त्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्यात. जवळपास नऊ कारखाने त्यांच्याकडे आत्ता सध्या ते स्वतः अधिकृतपणे चालवत आहेत आणि येत्या काळामध्ये त्यांचे कारखाने एकूण पंधरा ते सोळा होऊ शकतात. बोत्रे पाटलांच्या कारखान्यांची यादीच मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. एकेकाळी अजितदादांचं जसं नाव घेतलं जायचं की अडचणीतले कारखाने घेणं आणि ते पुन्हा चांगल्या स्थितीत आणून चालवणं सहकारातल्या आपल्या ताकदीच्या बळावरती, तसं सध्या बोत्रे पाटील करतायत. बोत्रे पाटील हे अनेक भाजप नेत्यांच्या जवळचे मानले जातात आणि त्यांना कोणाचा हात त्यांच्यावरती आहे हे जरी अजून स्पष्ट नसलं तरी ज्या पद्धतीने ते कारखाने घेत आहेत आणि ज्या पद्धतीने ते कारखाने चालवत आहेत त्यातून त्यांची ताकद स्पष्टपणे दिसतीये. बोत्रे पाटील हे खरं तर मूळ पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातले आहेत. ओंकार कारखाना समूह ही त्यांची कंपनी आहे, ज्यात स्वतः बोत्रे पाटील हे चेअरमन आहेत, तर पत्नी, मुलगा आणि त्यांची मुलगी हे त्यामध्ये संचालक आहेत. सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्यातल्या चांदापुरीतला उत्तम जानकरांचा पहिला कारखाना त्यांनी घेतला. याची क्षमता साडेसहा हजार क्रशिंग प्रतिदिन एवढी आहे. इथेच डिस्टिलरी, वीस मेगावॅट सहवीज निर्मिती प्रकल्प, सी एन जी आणि फर्टिलायझर प्रोजेक्टसह पेट्रोल पंप असं बरंच काही या कारखान्यात आहे. लातूर जिल्ह्यातल्या निलंगा तालुक्यातला निलंगेकर सहकारी साखर कारखानाही दोन वर्षांपूर्वी बोत्रे पाटलांनी चालवायला घेतला. कित्येक वर्षांपासून हा कारखाना आर्थिक अडचणींमुळे बंद होता आणि शेतकऱ्यांनी ऊस कुठे द्यायचा असा प्रश्न होता. मात्र बोत्रे पाटलांनी कारखाना सुरू केला आणि सत्तावीसशे रुपये प्रतिटन एवढा पहिला हप्ता दिला. कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरी तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी रिलायबल साखर कारखाना सुरू केला होता, पण कालांतराने हा कारखाना बंद करण्याची वेळ आली. बोत्रे पाटलांनी हा कारखाना चालवायला घेतला आणि शेतकऱ्यांना विक्रमी दर दिला.
अहिल्यानगर जिल्ह्यातला गौरी साखर कारखान्याचा पहिलाच हप्ता तीन हजार सहा रुपयांचा देऊन दोन वर्षांपूर्वी बोत्रे पाटलांनी बाकी कारखानदारांचं टेन्शन वाढवलं होतं. श्रीगोंदा तालुक्यातील हिरडगावच्या या कारखान्याला बोत्रे पाटलांनी नवा जन्म दिल्याचं सांगितलं जातं. सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट तालुक्यातला गोकुळ माऊली शुगर हा कारखाना घेऊन बोत्रे पाटलांनी त्याचा गाडा रुळावर आणला. माढा तालुक्यातल्या म्हैसगावचा कारखाना बोत्रे पाटलांनी संजय मामा शिंदेकडून घेतला आणि तोही नफ्यात आणला. श्रीगोंदा तालुक्यातील देवदैठणचा कारखानाही सध्या ओंकार समूहाकडे आहे. याशिवाय वैद्यनाथ कारखाना, ज्याविषयी आपण आता व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोललो, तो सुद्धा बँकांकडून बोत्रे पाटलांनी विकत घेतला आणि त्या कारखान्याचं बँकांचं कर्ज क्लिअर केलं. शिवाय शेतकऱ्यांना विक्रमी दर सुद्धा दिला. नंदुरबार जिल्ह्यातला सातपुडा तापी साखर कारखानाही बोत्रे पाटलांनी ताब्यात घेऊन पूर्ण क्षमतेने सुरू केला. बोत्रे पाटलांकडे एकूण पंधरा ते सोळा कारखाने असल्याची चर्चा आहे. यापैकी काही लीजवर तर काही विकत घेतलेले कारखाने आहेत. आर्थिक अडचणीत असलेल्या कारखान्यांचे तारणहार म्हणून बोत्रे पाटलांकडे सध्याच्या काळात पाहिलं जात आहे, कारण महाराष्ट्रातले जे काही आर्थिक कारखाने आहेत, आर्थिक अडचणीतले कारखाने आहेत, त्या सर्व कारखान्यांना बोत्रे पाटील लीजवर घेतात, भाडेतत्वावर घेतात किंवा त्याची मालकी आपल्याकडे घेतात आणि आपल्या ओंकार शुगर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमार्फत ते चालवतात, जी कंपनी बोत्रे पाटलांचे कुटुंबीय त्याच्यावरती संचालक आहेत. काही दिवसांपूर्वी सहकार क्षेत्रामध्ये अजितदादांकडे यासाठी पाहिलं जायचं, अडचणीतले कारखाने घेऊन ते रुळावर आणणं हे हा अजितदादांचा हातखंडा होता. सहकारात त्यांची तेवढी ताकद होती. मात्र बोत्रे पाटलांसारखा एक व्यावसायिक साखर कारखाना क्षेत्रामध्ये उतरल्याने अर्थातच एक स्पर्धा तयार झाली आणि विशेष म्हणजे दर देण्याची सुद्धा ही स्पर्धा आहे. शेतकऱ्यांना चांगला दर देणं, शेतकऱ्यांना वेळेत हप्ता देणं, वेळेत त्यांचं पेमेंट करणं, दिवाळी बोनस देणं, बैलगाडी मागे बोनस देणं, असे वेगवेगळ्या योजना ते अंमलात आणत आणत असतात. वीस ते पंचवीस हजार लेबर आज त्यांच्याकडे आहे. वेगवेगळे मुकादम, ऊसतोड कामगार त्यांच्याकडे आज जोडले गेलेले आहेत. हजारो कर्मचारी आज त्यांच्या या वेगवेगळ्या कारखान्यांमध्ये काम करतात आणि पुण्यातून ही सगळी यंत्रणा ते चालवतात. म्हणजे आपण इकडे कोल्हापूरचा कारखाना पाहतो राधानगरीतला, तर दुसरीकडे पलीकडे गुजरातच्या टोकावरती असलेला म्हणजे गुजरात बॉर्डरकडे असलेला नंदुरबार जिल्ह्यातला शहादा तालुक्यातला कारखाना. म्हणजे उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा या सगळ्या भागातले साखर कारखाने बोत्रे पाटील सध्या चालवत आहेत. त्यांचा कारखाने विकत घेऊन किंवा लीजवर घेऊन चालवण्याचा जो वेग आहे तो वेग पाहता येत्या एक ते दोन वर्षामध्ये त्यांच्याकडे चौदा ते पंधरा कारखाने असतील असं साधारणपणे सांगितलं जात आहे. बोत्रे पाटील यांनी वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना, ज्याची सध्या चर्चा सुरू आहे, ज्याच्या निमित्ताने हा व्हिडिओ केला आहे, तो कारखानासुद्धा विकत घेतला. बँकांनी लिलाव काढला, मात्र लिलावाला कोणताही प्रतिसाद आला नव्हता. मात्र त्यानंतर काही दिवसांनी जाऊन बोत्रे पाटलांनी हा कारखाना बँकांकडून विकत घेतला आणि आता तो कारखाना ते चालवत आहेत. त्याचा एक गळीत हंगामसुद्धा झालेला आहे आणि आता दुसरा हंगाम त्याचा जवळ येतोय. शेतकऱ्यांना दि दिलं जाणारं विक्रमी बिल, वेळेत होणारे बिलं आणि अशा बऱ्याच गोष्टींमुळे बोत्रे पाटील हे सातत्याने चर्चेत असतात.
सहकार क्षेत्रातलं एक नाव म्हणून, मोठं नाव म्हणून त्यांच्याकडे सध्या पाहिलं जात आहे. या व्हिडिओवर तुमच्या प्रतिक्रिया लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.